नागपूरमध्ये अधिवेशन चाललंय असं काही वाटतच नाही विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असणार विरोधक मांडत नाहीये तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असताना विरोधी पक्ष आहेत अशी असणारी परिस्थिती आहे हा एकंदरीत मी असं म्हणे लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन ज्वलंत प्रश्न आहेत त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नांचं महत्व नाही त्याचीच असताना चर्चा त्या ठिकाणी दिसते सगळ्यात महत्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत काही ठिकाणी असणार कीटकनाशक आलेले आहेत काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत अशा परिस्थिती आहेत पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने <coughs> सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्या पलीकडे काही आहे आश, अशी काही परिस्थिती नाही सर्वसामान्य माणसांना आमचं असणारा आव्हान राहणार आहे येत्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होती वर्षभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या असेंब्लीच्या निवडणुका होती या ठिकाणी होलसेल वर्दी करणं लॉक स्टॉक याला आपण म्हणतो हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या मुलीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत हे प्रश्न चर्चेला जाणता जा चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असताना परिस्थिती आहे मधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असताना रिपोर्ट आहे आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे तेव्हा आरोग्य हे धोक्यात आलंय अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आलंय याच कारण की ज्या पद्धतीने असणार मिनिमम नेसेसिटीवरती हा जो माणूस जपतोय त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार हे उपलब्ध होत नाही त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून मला आता इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येते तर का आरक्षण ही लोकांना शाश्वत असं म्हणते अशी परिस्थिती आहे पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला hmm. मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणारा आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होत परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जात आहे आणि म्हणून वेगवेगळ्या समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी मागतोय आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून पुन्हा जनांगे पाटील यांनी असं तेवीस तारखेच्या जे दिलेली आहेत चोवीसला काय होईल दिलच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष चातक पक्षासारखे वाट बघतात अशी परिस्थिती आहे राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे की ते मालकपणे छायमि तुम्हाला वाटत की जयांगी पाटलांची जी मागणी आहे की तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का अगोदर म्हणाल ते सोल्युशन आहे पण या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाक त्याच्यामुळे ते मांडणार नाही मी खासगी तरी जयांगी पाटलांना सांगणार का त्याच्यामुळं सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी लोक्या त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणार हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन या राज्यकर्त्यांना नाही सांगतो सर सध्या जरांगे आणि भुजबळांमध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा हे चाललंय त्याबद्दल काय सांगतो मनमोहन सिंग फार मोठा तमाशा चालला एका बाजूने पाकिस्तान एका बाजू मनमोहन सिंग त्याची मी पुन्हा आवृत्ती बघते त्याच्या पलीकडे काहीच नाही आरक्षणाच्या बाबतीत काय सोल्युशन आहे आप आपल्याकडे की आपण जे म्हटलं की माझ्याजवळ सोल्युशन आहे मी तुम्हाला सांगितलं ना की नवीन सत्ता जरी येऊ हो, त्यांना मी सांगेन म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन सांगणार सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार पण जर अंग तोपर्यंत थांबणार नाही ना ते चोवीस तारखेची मुदत आहे त्यांची त्यांचा सरकार चालू द्या हे चालत राहील आणि ते चाललंच पाहिजे असं मी त्या ठिकाणी त्याच्यातून लोक जागृती होते लोकांना तरी लोकांमध्ये सुद्धा आरक्षणाचं महत्व त्या ठिकाणी असायला कळायला मी एवढंच म्हणणार आहे की दारांगे पाटील यांनी असा सर्विस मधलं आरक्षण असं बोललेलं आहे इथे एक आरक्षण सगळ्यात महत्वाचं होतं आणि ती शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तो बोमलच होता आज असताना आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ कि आता राखीव राहिलेली नाही तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि तोच भाव त्या ठिकाणी आहे दाराणे पाटील यांना मी सांगितले की हाही इश्यू व्हायला हळूहळू सुरुवात जनांजेंची जे एक प्रमुख मागणी की ओबीसी वरन सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं ही

तर गिरीश महाजन यांनी असं म्हटलं की जलागी पाटीलांना जर ठीकणार आरक्षण पाहिजे असेल तर गिरीश महाजन यांनी असं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की अॅडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे कुंभकुंभ यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्यानं कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन हेनी असायला सांगितलं तर मग ते म्हणता येईल की दीर्घकालीन तेव्हा टिकाऊ आरक्षण घेऊन याच्यावरती विश्वास ठेवतो इंडिया अलायन्स मध्ये स्वतःला कुठे आम्ही आहोत आहोत आमचं नाव काही आहे आम्ही आमच्या गावाप्रमाणे त्यांची पुन्हा बैठक होती सर आपल्याला निमंत्रण आलंय या आघाडीच्या बैठकीत कोण कोण नाहिती आहे

साहेब आघाडी लोकसभा निवडणूक आहे विधानसभा आज जळगाव दिसत आलेल्या आहे काय की जळगाव दिसत काय गरजेचं ते अगोदर आघाडी ठरली आघाडी होते की न होते हे पाहावं लागते आघाडी होणार असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा आघाडी तर होणार नसेल आणि वेगळी परिस्थिती निर्माण होते त्या वेगळ्या परिस्थितीनुसार आम्ही भूमिका घेऊ इंडिया घाडी मोदी सरकारला सक्षम पर्याय वाटतो का आपल्याला जर विचारलं तर नरेंद्र मोदी देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे मोहन भागवत आर एस एस चे प्रमुख आहे मानतो न मानतो त्या संघटनेला हा वेगळा भाग आहे पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली मौन थे हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हेही त्यांनी जाहीर करा म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटत जोरावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यां पंतप्रधानाकडे गेले शब्द वापरू नये आपण पण त्या संघटनेचं त्यांनी तीन तेरा वाजवचे ठरवले असं दिसत म्हणून माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकमेक किती वेळा भेटले याचा त्यांनी असताना दत्ता लोकांसमोर मांडावपत्र ऑर्गर त्याच्यामध्ये काही महिन्यांपूर्वी छापून आलं होतं की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता ये पण तीन राज्यातल्या निवडणुका जिंकून एक प्रकारे संघाला आपण म्हणतो की चॅलेंज करण्याचा प्रयत्न त्यांनी मांडलेलं जे होतं की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती जिंकता येत नाही ज्या काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव्ह आपण असताना बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना आ, त्या मुख्यमंत्र्यां त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या ॲनालिसिस ते चाललं की त्या योजनेमुळे असणारा बीजेपी पुन्हा आली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याच बरोबर आज असताना अँटी रिझर्वेशनचा अजेंडा अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत ते टिकणार आहेत का आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतोय का हा महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो मी आज असताना म्हणतोय की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही वर्षभरामध्ये दोघांची भेट झाली नाही सिद्ध सातत्याने आरोप केला पक्ष पुढेच राजकारण केलं जाते बाले पक्षाकडून स्वतंत्र स्वतःच बहुमत सिद्ध करू शकत नाही म्हणून त्या अशा पक्ष पुढेच राजकारण करताय कसं पाहत काँग्रेसने सुद्धा तेच केलं त्याचे आम्ही भोगी आहोत ना

त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं याचे आकडे असतात आणि काउंटिंग ज्या दिवशी दिसलं त्या दिवशी त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहे आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहे एकाच मतदारसंघात आहे अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाही आहे बघत नाही आहे हिअरिंग करत नाही आहे अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा या मशीनमधल्या तक्रारी येणं हे साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी जास्त मशीन साठी गोखले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा प्रकारे एकोणवीस लाख पेक्षा अधिक मशीन जी आहे मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार याचं कारण काय ई व्ही एम म्हणजे आता ते लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे ई व्ही एम वन ई व्ही एम टू आणि ई व्ही एम थ्री असे तीन आलेले आहेत त्याच्यामुळे मिसिंग कुठे आहेत आता ईव्हीएम वन ई व्ही एम ओरिजिनल ईव्हीएम आणि ई व्ही एम वन या बाद झालेल्या आहेत ईव्हीएम टू काही प्रमाणात वापरल्या जातात ई व्ही एम थ्री पूर्ण प्रमाणात वापर त्याच्यामुळे ते मिसिंग आकडे जे आहेत मी जसं म्हणते ते कुठल्या फीजमधले आहेत की त्याच्यातले महत्त्व आहेत मधले आहेत ई व्ही मधले आहेत की ई व्ही एम टू मन सत्ता धनचा ई व्ही असं असं म्हणायचं मग नाही मी सिद्ध गेल्याशिवाय मी काहीच म्हणणार नाही दहावी मोर्चावर राज ठाकरे यांनी एका एक सेटलमेंट झाली नाही म्हणून महाविकास आघाडी आहे मोर्चा तो मोर्चा होता प्रकल्पाबाबत सेटलमेंट झाली नाही म्हणून हा मोर्चा काय घाता असं राज ठाकरे कोणा महाविकास आघाडी कसलं सेटलमेंट त्यांनी घेतील ते आपण मी मग आपल्याला बोलतोय सेटलमेंट काय राज ठाकरे कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही

ते, ते मतदान असणारं दिसत असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा कुठलं कुटुंब कुटुंबापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता अनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान केलं नाही हे माझ्यानंतर इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय दोघंही हा मुद्दा लक्षात ठेवतात

पार्टी करणं मोठा खर्च जो आहे जेवढावरती केला जातो असा आरोप केला जातोय त्यामुळे थे। हा खर्च बनणार आहे का असे त्याच्यामध्ये बार्टीमध्ये अशा ठिकाणच्या असणाऱ्या जेवणाची कौतुज्य नाही का असेल तर मी म्हणेन योग्य आहे नसेल तर ते चुकीचं केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे बायलॉस काय आहे ते पहिल्यांदा बघावे लागतात साहेब नागर मतदारसंघात वंचित बहुजनची ताकद चांगली आहे लोकसभेसाठी ते प्लॅन एक समजोता झालं तर आहेत ना ख बसलेले थैंक यू चल आभारी आहे